ज्यावेळेस या ठिकाणी आगमन करत असेल त्यावेळेस आपण अगदी त्या ठिकाणी हात जोडून त्या ठिकाणी दोन्ही दूत उभा उभं राहायचं आहे. पुरुष मंडळींना सुद्धा विनंती आहे की त्या साईडनं आपण सर्वांनी रांगेमध्ये उभं राहायचं आहे आणि भिक्खू संघाचं या ठिकाणी आगमन होत असताना आपण त्यांचं यथोचित असं स्वागत करायचं आहे.
आला तुमच्या याच्यावर बघा ना.
भिक्खू संघाचं या ठिकाणी आगमन आहे. आपण दुतर्फा त्या ठिकाणी उभं राहायचं आहे आणि या ठिकाणी आपण त्यांचं यथोचित असं स्वागत या ठिकाणी करत आहे.
आम्हाला दादा आहे की माईक
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti.
थांब थांब दोन मिनिट थांबा. मी जायला लागलो पुढं आपल्याला. sir तुम्ही जरा साईडला.
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, Ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. Ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. Sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. Yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho. Āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. Ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho.
State आपलं ढिल्ल करा थोडं. झूम नका का? हा, ते ब्लूटूथ कनेक्ट करून पाहू.
पूजनीय भिक्खू संघाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
ब्लूटूथ ब्लूटूथ
आपण आहे त्या ठिकाणावर शांततेने आसनस्थ व्हावं.
असं फाट, असंच राहू दे, असं फाटते.
धम्मदेशनेला या ठिकाणी लागलीच सुरुवात होणार आहे.
जे द्यायले समजा तुम्ही अजून जवळ केलं तर फाटत नाही. नाही, हे असं हेच राहू दे, झूम आउट राहू दे पूर्ण, झूम आउटच राहू दे. याला जवळ करू आपण, स्टँडला जवळ करू. इथे फाटत नाही ना, व्यवस्थित दिसत. हम्म.
हॅलो.
लाव.
विसावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचं हे दुसरं सत्र या ठिकाणी सुरुवात होत आहे. पूजनीय भिक्खू संघ ज्या ठिकाणी उपस्थित असतो त्या ठिकाणी शील देण्यासाठी आपणास याचना करायची आहे. आपण कृपया ती सर्वांनी त्यांना शक्य आहे त्यांनी अगदी पंचशील आपण बसायचं आहे आणि शिलेसाठी याचना करायची आहे.
पूर्ण पूर्ण वगैरे फुलं नाही ते ना,
हॅलो हॅलो. अरे
ते काढून पहा. काढा पण त्याला बटन
याला नाही बटन. हा, बस तेच.
आयुष्यमान सदाशिवजी कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी भिक्खू संघास पंचशिलेची या ठिकाणी याचना करावी, शिलाची याचना करत आहे सदाशिवजी कांबळे साहेब.
इकडं ते हो, ते हे आहे ना. कलर कलर कोणता चेंज होते?
त्याच्यात एकच कलर कनेक्ट झाले की करायला लाव बरं मोबाईल.
शुभम मोबाईल पाहू.
आजूबाजूला असलेल्या सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांनी धम्म परिषदेच्या मंडपामध्ये येऊन बसावं.
ते पकडा. आता पण एकच आला.
सर्वांनी
एकच लागून राहते टीव्ही.
सर्वांनी हात जोडावे, वंदनेच्या आसनावर बसावं.
कसं काय
हात जोडून सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणावं.
स्पॉट खराब झाला चार्जिंगचं तुमच्या.
कवर काढायला लागेल.
अरहं सम्मा संबुद्धो.
अरहं सम्मा संबुद्धो.
भगवा बुद्ध.
बंद बंद करणार तोपर्यंत सध्याचं.